जालना शहरातील मोठ्याला बिल्डिंग पाडा अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे. जालना शहरातील महानगरपालिकेच्या वतीने छोटे मोठे व्यावसायिक यांच्या दुकानावर अतिक्रमण करत आहेत. ही बाब मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांना माहिती होताच रत्नपारखे आक्रमक झाले. एकाला अंगाशी एकाला जागा करत आहेत. नवीन यांना भागातील फुले मार्केट परिसरातील मोठ्या रेल्वे स्थानकाजवळील मोठ्यांना बिल्डिंग पाडा अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, असा इशारा मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेदरम्यान दिलाय.
महाराष्ट्र, मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष जालना. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आयुक्त साहेबाचा आणि महानगरपालिकेचा व तसेच जे काही मोठे मोठे अधिकारी आहेत, आम्ही खरंच याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सगळ्यात पर प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. कारण की आज जालन्यामध्ये अतिक्रमणच्या नावाखाली नुसतं आयुक्त साहेब आणि त्याचे मोठे मोठे कर्मचारी जे त्या कोणी ब एस आय असतील का कोणी काही असतील, याचे नुसतं भ्रष्टाचार चालू आहे. कारण की यांनी नुसतं गरिबाला टार्गेट करणं लावलं आहे. आम्ही आंदो आम्ही सगळ्या सगळ्यात प्रथम हे सांगतो की अगर तुम्ही अतिक्रमण असाल, आम्ही त्याच्या विरोधात नाही आहे, हटवा, हरकत नाही. पण तुम्ही याच्या सो सही हटवता असताना तुम्ही काय करायला लागले, एकाला अंगाला आणि एकाला जांगाला करायला लागले. म्हणून आमचं म्हणून आमचा तुमच्याकडे जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध. आणि तुम्ही मोठ्या मोठ्या उद्योगपत्याला, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याला तुम्ही अक्षरशः नुसतं डोळ्या खालून घालताय. अहो तुम्ही असे कितीतरी मोठे मोठे बिल्डिंग आहे, इकडं तुम्ही स्टेशन रोडला जा, त्या जयस्वालची बिल्डिंग पुरी ब बिगर परमिशनची त्यांनी बांधलेली, त्याच्या परमिशन चेक करा ना, तोडा ना ती बिल्डिंग. तुमच्या गाडी तुमच्या दम आहे ना, ती बिल्डिंग तोडा. तुम्हाला ऐकतो म्हणून आम्ही हार घालून हार घालायला तोडा त्याची बिल्डिंग, मागून तोडा, पुढून तोडा, कुठून तोडा तोडा. इकडं ते अंबिका मार्केट अहो पडायला आलं ते तुम्ही ते तोडा नाही. हा पंच्याण्णव सत्त्याण्णवचं बांधकाम आहे ते, ते कधी तोडणार तुम्ही? अरे ब त्या फुले मार्केटला जाताना जराशी तुम्ही तिथं फळवाले उठवले, उठवा, हरकत नाही, आमचं म्हणणं नाही नका उठवू, उठवा, पण त्याच्या मागचे मोठे मोठे दुकानं उठवा, त्याच्या मागचे मोठे मोठे हात पाडा. कारण की अगर तुम्ही असं करीत असाल एकाला अंगाला एकाला जांगाशी गाठ महाराष्ट्र निर्माण सेनेसोबत आहे, एवढं लक्षात ठेवा. ऐकतो साहेब, महाराष्ट्र निर्माण सेना या गोष्टी बिलकुल खपून घेणार नाही. एकाला न्याय आणि एकाला अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही. इतक्या दिवसांनी आम्ही शांत होतो, तुमचं पाहत होतो तुम्ही काय काय सोंग करता, आम्ही सगळे सोंग तुमचे ऑन रेकॉर्ड ठेवलेले, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही जालन्याच्या लोकांना किती येड्यात काढतो, पहिला ऐकतो म्हणून विरोध आणि बादमध्ये वा रे वा वा वा, आमचं आमचं तुमचं आम्ही अभिनंदनच करू तुमचं, तुम्ही ऐकतं झाल्याबद्दल. पण एकाला अंगाला एकाला जांगाला करसान तर गाठ मारा गाठ महाराष्ट्र निर्माण सेनेसोबत आहे. मोठे मोठे अतिक्रमण पाडा, मोठ्या मोठ्या बिल्डिंगा हे ला तात्काळ तुम्ही पाडला नाही साहेब तर महाराष्ट्र निर्माण सेना तुमच्या दारामध्ये आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही चेन बसू देणार नाही. मोर्चा मोर्चा काढणार म्हणजे काढणार, तुमच्या विरोधात काढणार. पहिलं काळं लावलं, आता वेगळंच काहीतरी करणार. महाराष्ट्र निर्माण सेना शांत बसणार नाही, कारण की आम्ही गरिबासोबत उभे राहणार लोक आहेत.
एवढं लक्षात ठेवा. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.